रेशीम बागेमध्ये महायुतीच्या आमदारांसाठी संघानं बौद्धिक ठेवलेलं आहे. भाजप, शिंदे गट, अजित पवार या गटाच्या आमदारांसाठी निमंत्रण दिलं गेलंय. भाजप आणि शिंदे गटाचे आमदार रेशीम बागेत दाखल व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. आता अजित पवार गटाचे आमदार संघाच्या या कार्यक्रमाला जाणार का याकडे राजकीय वर्तुळासह संपूर्ण राज्याचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे. आणखी अपडेट्स आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. जितेंद्र, कोणकोणते आमदार तिथे पोहोचलेत आणि विशेष म्हणजे अजित पवार गटाचे आमदार पोहोचलेत का?
रिद्धी, रेशीमबागेतील स्मृती मंदिर आहे आणि या स्मृती मंदिरात आता भाजपचे जे आमदार आहेत आणि मंत्री आहेत ते बरेच पोहोचलेले आहेत, आणखी काही पोहोचत आहेत. त्यापैकी शिंदे गटातील दीपक केसरकर, भरत गोगावले, मनीषा कायंदे हे पोहोचलेले आहेत.
हम्म.
मात्र अजित पवार गटाचं अजून कोणीही मंत्री किंवा आमदार पोहोचलेला नाहीये. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्यांदा हा जो कार्यक्रम आहे हा तो ओपन स्पेसमध्ये म्हणजे खुल्यामध्ये होत आहे, नाहीतर यापूर्वी जेवढे कार्यक्रम व्हायचे तो महर्षी व्यास सभागृहामध्ये व्हायचे आणि तो माध्यमांना उपलब्ध नसायचा.
हम्म.
मात्र पहिल्यांदा हा कार्यक्रम खुल्या मैदानात होत आहे आणि सोबतच माध्यमांना देखील पूर्णपणे <coughs> रेकॉर्डिंग करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे.
हम्म.
श्रीधर गाडगे जे संघाचे विदर्भ प्रांत मंत्री आहेत ते इथे आता लोकप्रतिनिधी जे विधायक आहेत किंवा आमदार मंत्री आहेत त्यांना आता हे मार्गदर्शन करत आहेत.
जी
मात्र अजूनपर्यंत अजित पवार गटाचं कोणीही पोहोचलेलं नाही आणि आता पोहोचतील अशी शक्यताही आता बऱ्याचपैकी कमी आहे असं म्हणता येईल.
हम्म जी या संदर्भात अजित पवार गटाच्या कुठल्या मंत्र्यांशी किंवा आमदारांशी बोलणं होऊ शकलंय का? कारण अमोल मिटकरी यांना जेव्हा पुढारी न्यूजनं विचारलं होतं तेव्हा त्यांनी थेट सांगितलं होतं की मी जाणार नाही. या व्यतिरिक्त आणखी कुठल्या आमदारांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत का?
अमोल मिटकरींनी जी होती ती त्यांची भूमिका स्पष्ट केलेली होती की मी जाणार नाही म्हणून. मात्र इतर आमदारांनीही काही त्याबद्दल सांगितलेलं नव्हतं. मात्र जो सूर होता तो दिसून येत होता की अजित पवार गटाचे <coughs> जे मंत्री आहेत किंवा आमदार आहेत ते जातील का हे पाहणं महत्वाचं ठरणार होतं, कारण त्यांची आतापर्यंतची जी पक्षाची जी विचारधारा आहे आणि संघाची जी विचारधारा आहे त्याला नेहमीच विरोध केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे इथे येऊन ते नमन करतील का, संघात येऊन ते नमन करतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार होतं.
निश्चित. हम्म
मात्र अजूनपर्यंत इथे कोणीही आलेलं नाही.
हम्म जी जितेंद्र, या संदर्भातले आणखी अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
जवळजवळ एकोणीसशे सत्तावीस पासून या ठिकाणी चालू आहे. आपल्यापैकी
आपण ही एक महत्त्वाची बातमी बघतोय. नागपूरमध्ये संघाचं जे कार्यालय आहे रेशीमबाग या ठिकाणी बौद्धिक आयोजित करण्यात आलेलं आहे आणि भाजप, शिंदे गट, अजित पवार गट या सगळ्यांसाठी रेशीम बागेमध्ये याचं आयोजन करण्यात आलंय. मात्र या बौद्धिकसाठी अजित पवार गटाचे कोणते आमदार संघाच्या कार्यक्रमाला जात आहेत का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असेल.